सहा डिसेंबर छप्पन साली वेळ कशी ती हेरली, दुष्ट काळाने भीमरायांची प्राण ज्योत ती.
हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. सहा डिसेंबर महामानव युगपुरुष क्रांतीसूर्य भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टवा महापरिनिर्वाण. भारतीय इतिहासात तसेच जगातील इतिहासातील एकमेव असे विद्याविभूषित सिम्बॉल ऑफ नॉलेज, प्रज्ञेचा सूर्य, ज्ञानाचा महासागर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी दिल्लीतील त्यांचे निवासस्थानी महानिर्वाण झाले. दिल्लीहून विशेष विमानाने बाबासाहेबांचे पार्थिव मुंबई येथील त्यांचे निवासस्थान राजगृह येथे आणण्यात आले. राजगृह हिंदू कॉलनी येथून दादर चौपाटी हिंदू स्मशानभूमी येथे त्यांचे अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यावेळी अंत्ययात्रेत देशभरातून लाखोच्या संख्येने लोक सामील झाले होते. महामानव डॉक्टर बाबासाहेबांची निर्वाणाची बातमी समजताच भीम अनुयायी आपल्या उद्धारकर्त्यासाठी ओक्साबोक्शी रडू लागला. मुंबई येथे त्यांच्या अंत्ययात्रा दर्शन घेण्यासाठी मिळेल त्या वाहनाचा मार्गाने चैत्यभूमी दादर येथे पोहोचला. आजपर्यंतच्या इतिहासात रेकॉर्ड ब्रेक असा जनसमुदाय बाबासाहेबांना अखेरचा निरोप, आदरांजली, अभिवादन करण्यासाठी पोहोचला होता. त्या दिवसापासून आजपर्यंत दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिनासाठी देशभरातून भीम अनुयायी आपल्या उद्धारकर्त्याला मानवंदना, आदरांजली, अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमी दादर येथे महासागराला लाजवेल एवढ्या लाखोच्या संख्येने पुरुष, वयोवृद्ध, माय भगिनी, लहान मुला बाळांसहित मुंबई दादर चैत्यभूमीत दाखल होतात. सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिनी महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल सी व्ही राधाकृष्णन, नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चैत्यभूमी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करून आदरांजली वाहिली, तसेच मानवंदनाही देण्यात आली.